हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही फ्रेममध्ये बघताय, माझ्यासोबत ashok saraf बसले आहे. नवाकोरा सिनेमा येतो आहे ज्याचं नाव आहे लाईफलाईन आणि विषय इतका छान आहे की तो खरंच मराठी सिनेमासाठी लाईफलाईनच ठरणार आहे असं मला वाटतंय. भूमिका अप्रतिम आहे आणि सिनेमाची स्टोरीसुद्धा अप्रतिम आहे, जितकं ट्रेलरमध्ये दिसतंय. आणि तर असं झालेलं आहे की थोडंसं मला दडपण आलं आहे आता सुरुवातीला, पण आता काय, आता आहेत तर चालून घेऊया आपण सगळं काही. तर काय सांगाल भूमिकाबद्दल? आणि दुसरी गोष्ट अशी की साहिलचा हा पहिला सिनेमा आहे, तर तुम्ही इतक्या दिवसानंतर एकतर सिनेमा करताय, तर असं काय तुम्हाला युनिक वाटलं की तुम्ही हा सिनेमा चूज केला?
नाही, इतक्या वर्षानंतर नाही, इतक्या दिवसानंतर.
दिवसानंतर गॅप झाला ना मध्ये.
अरे गॅप झाला म्हणजे मी घेतला तो गॅप. काय, तोपर्यंत मला चांगलं स्क्रिप्ट मिळत नव्हतं, तोपर्यंत मी काय करत नव्हतो आणि मी करत नाही कधी. मला ते स्क्रिप्ट चांगलं पाहिजे, चांगलं चांगलं म्हणजे त्याची लाईन चांगली पाहिजे लिहिलेली, त्याचे डायलॉग्स चांगले पाहिजे, सगळ्या दृष्टीने पूर्ण स्क्रिप्ट असेल तेच मी करतो. ते परत करावंसं वाटेल असं करतो. त्यामुळे मी गप्प बसून नसतो, नाहीतर जे मिळेल की मी करतो. तर काही दिवसानंतर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मला एक बरं स्क्रिप्ट आलं, ते म्हणजे याची लाईन ऐकल्यानंतर म्हटलं अरे बाई काहीतरी वेगळी लाईन आहे, युनिक आहे. म्हणजे असं कधी झालं, असं कधी कोणी केलं नव्हतं, म्हणजे कोणी करायचं धाडसच केलं नव्हतं. याच्यात कमर्शियल पिक्चरचा काही अंशसुद्धा नाही आहे, कारण ह्याचे चार पैसे मिळवावेत असं कधी कोणाला वाटणारही नाही आहे. अशी अशी फिल्म ती. पण त्याचं फिल्म, अशी फिल्म साथ करायला इतक्या समर्थपणे हाताळायला तो इतकं धाडस केलं त्याने, ही केवढी मोठी गोष्ट आहे. ही बरोबर त्याचा आदर आपण केलाच पाहिजे. त्यामुळे मी म्हटलं, रोल माझा लहान आहे त्यातला, पण रोल महत्त्वाचा, इम्पॉर्टंट आहे. अख्ख्या सिनेमामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट रोल तो आहे. तर तो रोल आवडल्याने म्हटलं, म्हणजे त्यांनी नुसतं मला ऐकायला म्हटलं हो मी करतो.
जसं की
हां, आपल्याला मला फक्त चांगला रोल असल्याचे कारण असतं.
तो तेच बोलला बोलताना की जेव्हा मी पहिल्यांदा त्यांना सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की ह्या 40 स्क्रिप्ट आहेत, यातली मी तुझी स्क्रिप्ट का करायची? तर म्हणे मग मी त्यांना सांगितलं आणि त्याला मी पटवून दिलं आणि आता आम्ही करतोय. आणि ज्यावेळेस मी पण ते बघितलं आणि मी माझी आजी आहे पणजी, जी 94 वर्षाची आहे, आणि तिला म्हटलं की तुला माहिती आहे का ashok sarafांचा पिक्चर येतोय, आणि ती MPला असते, तिला फार मराठी कळत नाही, पण तिला तरी तो बघायचा आहे कारण की तुम्ही काम करताय.
अरे वा, काय ऑनर आहे, चांगली गोष्ट आहे, फारच मोठी गोष्ट आहे ही.
कमाल, भारी ना,
कारण त्यांनी एवढ्या एवढ्या वयाचे, म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल काय बोलू, एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ बाई असताना त्यांनी माझीच फिल्म लक्षात ठेवून माझ्यासाठी फिल्म बघावी, हे माझ्या दृष्टीने किती म्हणजे माझाच मी गौरव करण्यासारखी गोष्ट आहे. वा छान, फार छान. त्यांना सांग thank you, thank you very much.
आणि एकंदरीत आत्ता आपण बघतोय की मराठी इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांच्या कंप्लेंट्स अशा असतात की एकतर बॉलिवूडसोबत थेट कम्पॅरिझन केलं जातं आणि सगळे म्हणतात की स्क्रिप्टच येत नाही, त्यामुळे स्क्रीन टाईम मिळत नाही आहे. पण आता तुम्हाला तुमचे सलग दोन सिनेमे येतात, एक ज्याची आम्ही खूप दिवसांपासून वाट पाहतोय, जसं की आता पाऊस पडत होता आणि मी एकच गाणं म्हणत होती, हिरवा निसर्ग हा भवतीने, तर दुसरा पण पिक्चर होतोय. तर आता कसं त्यामध्ये गॅप थोडा कमी आहे, तर त्या दोन्ही चित्रपटांकडे तुम्ही कसं बघता की ऑडियन्स कसा रिस्पॉन्स देईल किंवा थिएटर किंवा गव्हर्नमेंट जे टाईम हे करून देत नाही, म्हणजे स्क्रीन टाईम देत नाही, किंवा त्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आता या लोकांनी स्क्रीन टाईम काढला असेल प्रॉपर, त्यांनी बुक केले असतील, काय असतील ते, पण दोन्ही पिक्चरचं जॉनर वेगळं आहे. हे अतिशय एक वेगळंच पिक्चर आहे आणि ते टोटल कमर्शियल पिक्चर आहे. त्यामुळे काय ते एन्जॉय करण्यासारखं आणि तसंच त्यांनी ते बनवलं आहे. त्यामुळे ते मजा घेणार, हे विचार करायला लावणारं पिक्चर आहे. अशा दोन तऱ्हेचे दोन टक्के भूमी हे करतोय मी.
कमाल. आणि ते पण इतक्या दिवसानंतर कमबॅक आणि ते पण दोन वेगवेगळे जॉनर दिसते, म्हणजे तुमच्यातला अभिनेता पण आम्हाला परत दोनदा वेगवेगळा दिसणार आहे आणि कमाल भूमिका असणार आहे. पण एकंदरीत आपण लाईफलाईनमध्ये बघतोय तुम्ही डॉक्टरची भूमिका साकारत आहात, याआधी पण तुम्ही केली आहे, पण ही खूप वेगळी भूमिका दिसते डॉक्टरची. आणि आपण कोविडच्या फेजमधून गेलो त्यावेळेस आपल्याला कळलं आहे की डॉक्टरच खरा देव आहे. तर तुमच्या आयुष्यात असा एखादा इन्सिडेंट घडला आहे का की ज्यावेळेस तुम्हाला वाटतंय की डॉक्टरच देव आहेत किंवा काही डॉक्टरांबद्दल?
आहेत ना, निश्चितच आहेत ना. आपण ज्या डॉक्टरकडे जातो त्याला देव समजूनच जातो, त्यासाठी ते मुद्दाम व्हायला असं काही नसतं. बारक्यासारख्या गोष्टीसुद्धा आपण म्हणतो. माझे जे डॉक्टर होते, माझे स्वतःचे जे, ते म्हणजे माझे डॉक्टर होते, मला वडिलांसारखे पण होते आणि माझे फ्रेंड पण होते. असे जे डॉक्टर होते की त्यांनी नुसतं बघून मला सांगायचे, चल चल, तुला काय हे झालं असं कर, की मी बरा व्हायचो. म्हणजे त्यांच्याकडे मी गेलो की अर्धा मी बरा व्हायचो. मग आता देवच नाहीत का ते माझ्यासाठी? <laughs>
एकंदरीत मला असं वाटतं की फार प्रश्न मी विचारायला नको आहे, पण तुम्ही 2 ऑगस्टला चित्रपट नक्की बघा, कारण की इतक्या दिवसानंतर कमबॅक आणि त्यासोबतच माधव सरांचे आणि यांचे जर तुम्ही ट्रेलरमध्ये डायलॉग ऐकले असणार आणि तुम्ही कलाकार असाल तर तुमच्या अंगावर नक्कीच काटा येतो. तर तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा. तरी एकदा मी सरांना म्हणते की सर तुम्ही काय अपील कराल?
नाही, निश्चित हा निश्चित बघा, एक वेगळेपण म्हणून बघा, एक समाजाला दिलेला एक विचार आहे, एक म्हणजे सल्ला आहे की तुम्ही हे असं करा, याला प्रोत्साहन द्या, असं या सिनेम्यात जणू दाखवलेलं आहे. तर त्याचा त्यांनी लोकांनी जरूर विचार करायला पाहिजे. ही गोष्ट इतकी साधी नाही आहे, पण त्याचा विचार केला तर लाखो लोकांचे जीव वाचणारे आहेत, अशी गोष्ट आहे ती. त्यामुळे त्याकडे तुम्ही डोळस होऊन लक्ष ठेवा, एवढंच मी त्यांना म्हणेन.